सर, उद्धवजींनी एनडीएच्या बैठकीला जाण्याचं टाळलं, याचा अर्थ एनडीएतनं बाहेर पडलात का?
बघा, एनडीएच्या बैठकीला जाण्याचं उद्धवजींनी टाळलंय
हं,
हे योग्य नाही सांगणं. ही काय पक्षप्रमुखांसंदर्भातली बैठक नव्हती.
हं,
संसदेच्या अधिवेशन सुरू होण्याआधी साधारण एक 48 तास आधी एनडीएतल्या सर्व घटक पक्षांची एक बैठक होते.
हं,
ती काय फार धोरणात्मक वगैरे नसते.
हं,
संसदेतल्या दोन्ही सभागृहामध्ये कोणते विषय येऊ शकतात, एनडीए म्हणून कोणती भूमिका घ्यायची, अशा विषयावर चर्चा होते.
हं,
ती बैठक मला वाटतं 17 तारखेला ठरली आहे असं मला कळलं.
हं,
आणि महाराष्ट्रात ज्या प्रकारच्या घडामोडी चाललेल्या आहेत किंवा केंद्रातून आमच्या मंत्र्यांना जो राजीनामा दिला त्यानंतरचं वातावरण पाहता की त्या बैठकीला आपण उपस्थित राहू नये ही भूमिका आमची आधीच ठरली होती. मग त्यानंतर आता आम्हाला कोणीतरी कळवलं की त्या बैठकीचं निमंत्रण शिवसेनेच्या पार्लमेंटरी पक्षाच्या ऑफिसला आलेलं नाही.
हं,
नसेल आलं तर ठीक आहे, पण आमचा निर्णय आधीच झाला होता की आपण गैरहजर राहावं.
हं, हं,
सर, मग एनडीएतून आपण बाहेर हे स्पष्ट होत आहे का?
हं. सर, म्हणजे ही सर एनडीएतनं बाहेर म्हणजे ही नांदी म्हणायची का एनडीएतनं बाहेर पडण्याची? कारण सर आता जसं तुम्ही महाराष्ट्रातल्या राजकारणाचा किंवा महाराष्ट्रातल्या घडामोडीचा संदर्भ दिलात ते पाहता साधारणतः असंच दिसतंय.
2014 साली सुद्धा हा विषय उपस्थित झाला होता. युती कोणी तोडली महाराष्ट्रात? भारतीय जनता पक्षानं तोडली, पण केंद्रामध्ये आमचा मंत्री होता.
हं,
ह्या वेळेला सर्वप्रथम आम्ही केंद्रातून मंत्रिपदाचाच राजीनामा आम्हाला द्यायचा होता, तो आम्ही दिला.
हं,
पण एनडीए म्हणाल तुम्ही, त्या एनडीएवरती कोणी मालकी हक्क सांगू नये. एनडीए कोणाची जागीर नाही आहे व्यक्तिगत.
हं.
बाळासाहेब ठाकरे आणि shivsena, अकाली दल हे सुद्धा एनडीएचे तितकेच महत्वाचे घटक संस्थापक आहेत. कोणाच्या मनात आणलं म्हणून आम्ही एनडीएचं याला पत्र दिलं नाही, त्याला आमंत्रण दिलं नाही, या भ्रमात जे काही लोक आज आहेत ते चूक करतायत.
अरे. हं,
आणि आज जे एनडीएचे सूत्रधार आहेत ते एनडीए स्थापन होताना नव्हते, आम्ही होतो सगळे दिल्लीमध्ये मातोश्रीवर.
हं.
एनडीएमध्ये मालकशाही चालणार नाही. ठीक आहे, आज आम्ही दूर आहोत काही कारणामुळे, आम्ही एनडीएतून दूर झालोय आता या क्षणी. त्याला कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान आणि न्याय्य हक्क शिवसेनेचा, या कारणामुळे दूर झालो. जर आम्ही दूर झालो नसतो तर राज्याच्या जनतेनं आम्हाला माफ नसतं केलं. shivsena प्रमुख उद्धव ठाकरे यांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न झाला.
हे महाराष्ट्राने आम्ही सहन नाही करणार कधी. मग त्यासाठी पडेल ती किंमत आम्ही देऊ,
सर, म्हणजे तुमच्याकडनं फक्त औपचारिक घोषणाच व्हायची बाकी आहे की एनडीए मधून तुम्ही बाहेर पडलात अशी?
असं आपण म्हणू शकता. असं म्हणायला काहीच हरकत नाही.
सर, एक दुसरा प्रश्न होता की Mumbai महानगर पालिकेची महापौर पदाची
मला असं वाटतं की Mumbai महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, तुमचा विषय कळला, महापौर, Mumbai चा महापौर शिवसेनेचाच होणार, ठाण्याचा महापौर शिवसेनेचाच होतो. या व्यतिरिक्त सुद्धा एखाद दुसऱ्या ठिकाणी शिवसेनेचा महापौर आम्ही करून दाखवला तर आश्चर्य वाटायला नको.
नवी समीकरणं जुळतात आहे यामुळे.
जुळू शकतात, का जुळू नये? का जुळू नये? इतर लोक जुळवू शकतात तर आम्ही का जुळवायचे नाही राजकारणामध्ये?
सर, महाशिव आघाडीमध्ये जो ड्राफ्ट तयार झाला तर त्याच्यामध्ये पण अडीच अडीच वर्षांचं मुख्यमंत्रीपद आहे सेनेसाठी,
आज
असं काही नाही.
मग की 5 वर्षांचं?
मुळात महाशिव आघाडीचा हा जो विषय असतो तो कॉमन मिनिमम प्रोग्राम, कोणत्या किमान कार्यक्रमावर सरकार चालवायचं ह्याच्यावरती एकमत झालंय. ते सत्ता वाटप कशा प्रकारे असेल त्याच्यावर चर्चा होत नाही.
आनंदाची बातमी तुम्ही देणार, आनंदाची बातमी महाराष्ट्राला कधी मिळणार?
गोड बातमी मिळेल ना महाराष्ट्राला शिवसेनेचा मुख्यमंत्री झाल्याची, त्यासाठी तर सगळा हा आम्ही ही जी आहे कार्यवाही सुरू केलेली आहे.
आघाडीतले नेते आणि shivsena आज राज्यपालांना भेटणार होते, मात्र पुढे ढकलण्यात आलेला आहे तो कार्यक्रम, ती भेट.
त्याविषयी माझ्याकडे माहिती नाही आहे. तो वेगळ्या विषयावर भेटणार होते महाराष्ट्रातल्या काही प्रश्नासंदर्भात.
सर, शिवसैनिकांचं एकंदर म्हणणं आहे की उद्धवजींनी म्हणजे मुख्यमंत्री व्हावं आणि एक असा गट आहे तो असं म्हणतोय की म्हणजे गट म्हणण्यापेक्षा शिवसेनेकडनं नावं जी पुढे जातात त्याच्यामध्ये सुभाष देसाई आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेचं नाव आहे.
सर महाराष्ट्र
तर नेमकं
अशी नावं वगैरे शिवसेनेमध्ये कोणी कुठल्या गटागटाकडून जात नाही.
सर कॉमन मिनिमम प्रोग्रामची जी बैठक आहे त्याच्यासाठी उद्धवजी जाणार आहेत का दिल्लीमध्ये किंवा मग
कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकमत झालंय महाराष्ट्रात, त्यासाठी दिल्लीत बैठक घ्यायची गरज नाही.
सर मग सोनिया गांधी इथे येऊन भेटणार आहेत का, कसं होणार आहे सर?
पाहू ना, सगळ्याच पक्षाचे प्रमुख एकमेकांना भेटणार त्यानंतर, हे काय नवीन नाहीये,
सर, आशिष शेलारांनी असं म्हटलंय की
मला माहित नाही.
सर साधारणतः किती दिवसात महाराष्ट्रातला सत्ता स्थापना होईल किंवा हे सगळं चित्र स्पष्ट होईल?
शरद पवार यांनी काल स्पष्ट सांगितलंय की महाराष्ट्रातलं सरकार पूर्ण 5 वर्ष टिकेल आणि ते 5 वर्ष टिकवण्याआधी ज्या सगळ्या क्रिया प्रक्रिया एकमत करायचं आहे त्याच्यावरती काम चालू आहे आणि ते होईल.
राज्यपालांनी आम्हाला भरपूर वेळ दिलाय सरकार स्थापनेसाठी, त्या वेळेत आम्ही सदुपयोग करू.
जे बीजेपी म्हणते 119 त्यांच्याकडे आमदार आहेत, तर आणि तुम्ही असं म्हटलं म्हणजे सामनामधनं खरं तर म्हटलं गेलं की घोडे बाजारला ऊत आणण्याचं काम जे आहे ते भाजपा करतंय.
हे मी म्हणत नाही, त्यांची कृती सांगते.
हा,
105 त्यांच्याकडे आकडा आहे. गृहीत धरून चालला की 119 आहेत. मी तर म्हणतो 125 असतील. त्यांच्याकडे इतक्या मोठ्या मोठ्या एजन्सीज काम करतायत. पण निकाल लागल्यावर सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून तेव्हा जेव्हा त्यांना राज्यपालांनी बोलवलं तेव्हा त्यांनी सरकार स्थापन करणार नाही, आम्ही सरकार स्थापन करण्यास असमर्थ आहोत, अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षानं राज्यपालाकडे मांडली. याचा अर्थ त्यांच्याकडे बहुमत नाही आणि ते सरकार स्थापन करायला असमर्थ आहे. घटनात्मकरित्या त्यांना सरकार स्थापन करायला बोलवलं होतं, पण तेच भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते राष्ट्रपती शासन लागू झाल्यावर ताबडतोब त्यांची भाषा बदलली आणि आता आम्ही सरकार बनवू शकतो आणि आमच्याकडे बहुमत आहे आणि आमचा मुख्यमंत्री होईल, ही भाषा जेव्हा करतात तेव्हा लोकशाहीच्या दृष्टीनं चिंता निर्माण करावी अशी स्थिती निर्माण होते. राष्ट्रपती शासनाचा वापर म्हणा गैरवापर करून तुम्ही काही विचित्र गोष्टी घडवू इच्छिता का राजकारणामध्ये, अशी शंका निर्माण होऊ शकते. जर तुमच्याकडे बहुमत होतं तर तुम्ही आधी सरकार स्थापन करायला काहीच हरकत नव्हती, किंबहुना आमची मागणी होती. पण राष्ट्रपती शासन निर्माण झाल्यावर राजभवनातून तुम्हाला काय आमदार वगैरे दिले की काय वेगळे 40-45, ही शंका लोकांच्या मनात आहे.
शेतकऱ्यांच्या आता जो प्रश्न आहे त्या संदर्भात मी राज्यपालांना मग महाशिव आघाडी कधी भेटणार आहे?
राज्याच्या प्रश्नावरती राज्यपालांना भेटूच, कदाचित सरकार जेव्हा आमचं येईल तेव्हा सुद्धा भेटता येईल, भेटत राहू.
सर, म्हणजे आजची बैठक प्लॅन होती तर ती कधी?
मला माझ्याकडे त्याविषयी माहिती नाही.
ठीक, thank you.
चला, धन्यवाद.
ठीक आहे सर, thank you.
कशी
Bye. मस्त, तुम्ही कसे आहात?
झालं?
तर बहुमत होतं तर भाजपनं सरकार का स्थापन केलं नाही? महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या विषयी सुद्धा त्यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे की Mumbai चा महापौर हा शिवसेनेचाच असणार, ठाण्याचाही आणि त्याही पुढे इतर जे काही एक दोन महापालिका सोडल्या तर तिथे देखील शिवसेनेचा महापौर जर झाला तर नवल वाटायला नको, असंही Sanjay Raut यांनी स्पष्ट केलेलं आहे. बहुमत होतं तर भाजपनं सरकार का स्थापन केलं नाही असं वक्तव्य देखील Sanjay Raut यांनी केलं आहे.